मालेगाव तालुक्यात तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार, अत्याचार करून दगडानं ठेचून केला खून. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील घटना. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे मन सुन्न करणारी घटना घडली असून प्राथमिक माहितीच्या आधारे एका तीन वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून नंतर तिचा दगडानं ठेचून खून केल्याची घटना उघडकीस आल्याने संतप्त नागरिकांनी, नातेवाईकांनी मालेगाव सामान्य रुग्णालयात एकच गर्दी करत आक्रोश केला की सदर आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी केली. घटनास्थळी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी पोहोचून एका विजय खैरनार नामक संशयित आरोपीला अटक केली आहे. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी अश्विनी रायते, मालेगाव.
भाचींची मुलगी आमची नात आहे. आम्हाला न्याय हवा आहे साहेबांकडनं. दादा भुसे साहेब, आम्हाला न्याय हवा आहे की आमच्या भाचीवर खूप मोठा अत्याचार झाला आहे, आमच्या नातेवर. डोंगराळे येथील खूप मोठी घटना झाली. फक्त हात जोडून एवढीच नम्र विनंती की आम्हाला साहेबांनी न्याय द्यावी. त्याला फाशी. साडेतीन वर्षाचं बाळ आहे ते, की आम्हाला न्याय हवा आहे, फक्त न्याय बस. त्याला फाशी द्या, त्याला चौकात आणा, आमच्या समोर द्या बस. आम- लगेच पाहिजे आम्हाला न्याय. फाशी द्या त्याला फक्त बस. पूर्ण डोंगराळ्यावाल्यांनी आम्हाला न्याय द्या.
माझ्या मामांची मुलगी होती ती. साडेतीन वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही. बस, विषय संपला.
बघून घ्या तुम्ही कशी झालेली त्यांची. आज त्यांनी जसं माहिती पडलं तसं त्यांची अवस्था बघून घ्या. गरीब आणि पाहिलं का त्यांची रोंगळ्यामध्ये किती मोठी अशी घटना झालेली. मग आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्याला फक्त आमच्या जवळ पाठवून द्या.
आम्हाला न्याय हवा आहे फक्त बस.
बस, काहीच नको पाहिजे. हे बघा, साडेतीनच वर्षाची मुलगी आहे ती, जास्त बी मोठी नाही.
लहान्याची मोठी केली त्यांनी. फक्त न्याय पाहिजे आम्हाला बस.
मग हे बघा, वडिलांची आवश्यकता कशी झालेली.
माझी भाची होती ती. आम्हाला फक्त न्याय पाहिजे. तिचं वय पण काही नव्हतं, फक्त साडेतीनच वर्षाची होती. तो जो कोणी पण असेल त्याला फक्त फाशी व्हायला पाहिजे. आम्ही आणि आम्हाला फक्त न्याय पाहिजे. बस.
आम्ही तोपर्यंत अंत्यविधीच करणार नाही कोणाची.
आम्ही तोपर्यंत त्याची अंत्यविधीच करणार नाही, बस.
न्याय पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू.
त्याला समोर
पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
आम्ही अंत्यविधीच करणार नाही, त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच
करणार
त्याला गावात फाशी
करणार नाही.
साहेबांनी.
झालीच पाहिजे तर आम्ही अंत्यविधी करू.